काटकसर जरूर करावी, चिकटपणा नको. काटकसर जरूर करावी, चेंगटपणा नको. भरभरून आयुष्य जगावं, हातचं राखून नको. विटकं दाटकं आखूड कपडे घरी घालून बसायचं. विटकं दाटकं आखूड कपडे घरी घालून बसायचं. स्वच्छ चांगले कपडे फक्त बाहेर जाताना वापरायचे. कपाट भरून ठेवण्यापेक्षा घरातही टापटीप राहावं. कपाट भरून ठेवण्यापेक्षा घरातही टापटीप राहावं. राजा राणीसारखं रूप वास्तूलाही दाखवावं. महागाच्या कब्बशा म्हणे पाहुण्या रावळ्यासाठी. महागाच्या कब्बशा म्हणे पाहुण्या रावळ्यासाठी. जुन्या पुराण्या फुटक्या का बरं घरच्यासाठी? दररोजचा सकाळचा चहा घ्यावा मस्त ऐटीत. दररोजचा सकाळचा चहा घ्यावा मस्त ऐटीत. नक्षीदार चांगलं मग का बरं ठेवता पेटीत? ऐपत असल्यावर घरात सुद्धा चांगल्याच वस्तू वापरा. ऐपत असल्यावर घरात सुद्धा चांगल्याच वस्तू वापरा. का म्हणून हलकं स्वस्त उजळा कोपरा न कोपरा. अजून किती दिवस तुम्ही मनाला मुरड घालणार? अजून किती दिवस तुम्ही मनाला मुरड घालणार? दोनशे रुपयाची चप्पल घालून फटक फटक चालणार? बॅलन्स असून उपयोग नाही, वृत्ती श्रीमंत पाहिजे. बॅलन्स असून उपयोग नाही, वृत्ती श्रीमंत पाहिजे. अरे वेड्या, जिंदगी कशी मस्तीत जगली पाहिजे. प्लेन कशाला ट्रेन न जाऊ, तिकीट नको एशीचं. प्लेन कशाला ट्रेन न जाऊ, तिकीट नको एशीचं. गडगंज संपत्ती असूनही जगणं एखाद्या घुशीचं. क्वालिटी चांगली हवी असल्यास जास्त पैसे लागणार. क्वालिटी चांगली हवी असल्यास जास्त पैसे लागणार. सगळं असून किती दिवस चिकटपणे जगणार? ऋण काढून सण करावास असं आमचं म्हणणं नाही. ऋण काढून सण करावास असं आमचं म्हणणं नाही. सगळं असून न भोगणं असं जगणं योग्य नाही. गरिबी पाहिलीस उपाशी झोपलास सगळं मान्य आहे. गरिबी पाहिलीस उपाशी झोपलास सगळं मान्य आहे. तुझ्याबद्दल प्रेमच वाटतं म्हणून हे सांगणं आहे. टिंगल करावी टोमणे मारावे हा उद्देश नाही. टिंगल करावी टोमणे मारावे हा उद्देश नाही. तुला चांगलं मिळालं पाहिजे, बाकी काही नाही. लक्झरियस राहा, एन्जॉय कर, नको चोरू खेटरात पाय. लक्झरियस राहा, एन्जॉय कर, नको चोरू खेटरात पाय. खूप कमावून ठेवलंस म्हणून चांगलं कोणीही म्हणणार नाही. आयुष्याच्या संध्याकाळी तरी ऐश्वर भोगलं पाहिजे. आयुष्याच्या संध्याकाळी तरी ऐश्वर भोगलं पाहिजे. ऐपत असल्यावर माणसानं मजेत जगलं पाहिजे. ऐपत असल्यावर माणसानं मजेत जगलं पाहिजे. धन्यवाद.